हॅलो, गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले आहेत आणि मी करत आहे इकडे देवपूजा. म्हणजे आजचा वार सांगितलं, आजचा वार गुरुवार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे रविवारी म्हणजे सव्वीस तारखेला. तर सर्वांना सव्वीस जानेवारीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. Happy Republic Day. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येत आहे, कारण अगोदरची जे दोन व्हिडिओ तुम्हाला आलेले ते शुक्रवारचे आलेले होते. म्हणजे जसं आम्ही गावाकडे गेलेलो होतो, लक्ष्मीपूजन झालं, ओटी भरण कशा पद्धतीने केलं ते सगळं मी शेअर केलेलं होतं, म्हणून हा व्हिडिओ जे आहे ना ते पेंडिंग राहिला. तर इकडं सगळ्या देवाच्या मूर्त्या, कळशाचं तांब्या, उतरणीचे तांबे सगळे मी किचन काउंटर आणून ठेवत आहे, कारण खाली तरी जमत नाही, तिथं पाणी खूप साचत आहे आणि रस्त्यात होत आहे. म्हणजे किचनमध्ये स्पेस कमी आहे आणि एकदम दारामध्ये होतं तिथं बसल्यानंतर, त्यामुळे सगळे देव मी किचन काउंटरच ठेवते आणि इथंच देवांना स्नान घालते. आणि गुरुवारी देवपूजेला मला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणजे आरामात दोन ते तीन तास लागतं, कारण पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग आजच्या दिवशी होत असते. म्हणजे दररोज तर नाही, दररोज कशी धावपळ असते ते माहीतच आहे, मॉर्निंगला ना खूप धावपळ असते, पण आजच्या दिवशी ना किचनमध्ये तितकं तामझाम नसतं, पूजेला मात्र थोडासा वेळ मला जास्त लागतो. म्हणजे आजचा दिवस म्हणजे पूजेचा दिवस. तर इकडे सगळे देव मी उचलून किचन काउंटर ठेवले. आसनही मी आज चेंज करत असते, तर आसनही मी काढलेला आहे आणि सगळे पितळ तांब्याचे भांडे, आरतीची ताट सगळी मी उचलून किचन काउंटर ठेवलेलं आहे. म्हणजे देवारा पूर्णपणे रिकामा केलेला आहे, रांगोळी मी काढून घेतलेले आहे, पूर्ण देवारा रिकामा झाला. आता मी टाकत आहे लिक्विड. तर जी लिक्विड मी टाकत असते ना ते संपलेलं आहे, म्हणून मी इकडे घेतलेलं आहे रिन. रिन रिननं पण हे मंदिर छान निघतं, म्हणजे आपल्याकडे दुसरं कुठलं लिक्विड नसलं तर रिन टाकलं तरी पण चालतं. तर रिन टाकलेलं आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि जी घासणी आहे ना, म्हणजे ज्याचं स्क्रॅच पडत नाहीत, जी मऊ घासणी येते ना ती मी घेतलेली आहे. त्यानंच मी पूर्ण देवारा घासून घेत आहे अगोदर तर, आणि नंतर एक कॉटनचा कपडा घेऊन पाण्यात बुडवून बुडवून पूर्ण देवारा मी पुसते. म्हणजे प्रत्येक गुरुवारी अशाच पद्धतीने मी देवाची डीप क्लिनिंग करत असते, कारण एकदम पाणी टाकेन तर इथं खूप सारं पाणी साचलं जातं, त्यामुळे अशा पद्धतीने कॉटनचा कपडा पाण्यात बुडवून बुडवून मी पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग करते. आणि आजच्या दिवशी सगळ्या फोटो पण मी पुसून घेत असते. दररोज तर नाही, दररोज आपली वेगळी धावपळ असते, पण आजच्या दिवशी निवांतपणे मी देवपूजा करत असते आरामात. दोन तास लागो किंवा तीन तास लागो, कारण आठ आठवड्यातनं एक वेळा क्लिनिंग केली ना तर आपल्याला जास्त कामाचा लोड येत नाही आणि जी आपली कामं आहेत ते पण व्यवस्थित होतात. तर इकडं सगळं म्हणजे फोटो पुसून घेतलेत अगोदर, नंतर मी देवारा पण कॉटनच्या कपड्याने इकडं व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. तर झालेली आहे देवाऱ्याची डीप क्लिनिंग. आता देवांना स्नान घालूया. त्या अगोदर मी कळशाचा तांब्या जे पाणी आहे यामध्ये ते झाडांना ओतून येते. तर सगळ्या झाडांना पाणी मी कळशातलं ओतून आलेले आहे, कारण मॉर्निंगलाही मी सगळ्या झाडांना पाणी दिलेलं असतं, त्यामुळे कुंडे भरूनच होते, तरी पण सगळ्या कुंड्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकलेलं आहे. कळशाचा तांब्या रिकामा करून आणला आणि इकडं देवाऱ्यामधलं पाणी पूर्णपणे हडकलेलं होतं, तर आसन मी अंतरलेलं आहे. आणि फोटोही मी महादेव पार्वतीची फोटो वरच्या साईडला ठेवलेली स्वच्छ पुसून, गणपती बाप्पांची फोटो मी देवाऱ्याच्या आतमध्ये ठेवलेली आहे. तिथं पण एक पेंटिंग केलेली आहे, ती पण खूप सुंदर आहे आणि एक फोटो पण मी ठेवलेली आहे. आणि हे जे उतरणीचे तांबे आहेत, कळशाचे तांबे आहेत, पितांबरी लावून छान क्लीन केलेले आहे. तुम्ही म्हणत होता की ताई पितांबरी लावू नको, पण काहीच ऑप्शन नाही आहे, तर पितांबरीशिवाय दुसरं मला काहीच भेटत नाही. आणि चिंच लिंबू लावलं तर नंतर खूपच हे भांडे जेव्हा आपण क्लीन करतो तेव्हा छान चमकतात, मग थोड्या वेळानं बघितलं ना त्याचे डाग पडतात, खूपच असे होतात ना की एकदम लोखंडासारखा कलर येतो. पितांबरी परफेक्ट आहे, म्हणजे पितांबरी क्लीन केल्यानंतर कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसलं तर एक चार आठ दिवस तरी याची चमक बनवून राहते. तुम्ही म्हणता ना की उतरणीच्या तांब्यामध्ये काय टाकून ठेवते, तर चार तांब्यामध्ये मी तांदूळ टाक टाकलेले आहेत स्वच्छ पुसून, कारण पाणी असलं तरी पण ते धान्य खराब होत आहे, म्हणून मी अगोदर स्वच्छ पुसलं, थोडा वेळ उन्हाला ठेवलं, मगच त्यामध्ये धान्य टाकून ठेवलेलं आहे. आणि कळस स्थापनाही केलेली आहे, म्हणजे कळशाच्या तांब्यात पाणी टाकलं आणि लक्ष्मी मातेची जी मूर्ती आहे ते मी नारळाला लावलेली आहे, ते नारळ ठेवलेलं आहे. आणि मोत्याचं मकर मंगळसूत्र, फुलाचा गजरा मी देवीला वाहिलेला आहे, कळस स्थापना केलेली आहे अगोदर. आणि इकडं वरच्या साईडला जे एक प्लास्टिकचा हार मी ठेवलेला आहे, कारण एकदम व्हाईट आहे ना मार्बलचं मंदिर, त्यामुळे कलरफुल म्हणून एक ठेवलेला आहे, छान वाटतं. आणि परडी पण मी धुवून घेतलेली आहे आणि हळदी कुंकू लावून पूजन केलेलं आहे. परडी मी वरच्या साईडला ठेवते, म्हणजे काही लागालाग होत नाही इथं, त्यामुळे अशा पद्धतीने वरच्या साईडला ठेवलेले आहे. तर इकडं फोटो पण मी पुसून ठेवलेले आहेत. आता देवांना स्नान घालूया. आणि किचनवरती थोडासा पसारा पसारा झालेला आहे, म्हणजे दूध वगैरे गरम केलं आणि कालचं पण दूध ठेवलेलं आहे. जसं मी तुम्हाला म्हणत असते की दही दूध म्हणजे दही ताक हे तांबे भरून आहे, जास्त विरजू लावून ठेवलं तर ते आंबट होतं, म्हणून मी काय करते दोन तीन दिवसाचं दूध जे आहे ना गरम करून खवा किंवा काहीतरी त्याची रेसिपी बनवत असते, कारण ते दही वगैरे जास्त झालं तर आंबट होत आहे, त्यामुळे अशा पद्धतीने करत असते. तर इकडं देवांना स्नान घातलेलं आहे, देवपाट्यावर विराजमान केलं आणि अन्नपूर्णा आणि कासव मी तांदळात ठेवलेला आहे. म्हणजे कासव पाण्यात ठेवलं जातं <laughs> पण त्याचा कलर एकदमच चेंज होत आहे ते दिवसभर पाण्यात ठेवल्यामुळे, म्हणून मी तांदळात ठेवते, म्हणजे तांदळात पण ठेवलं जातं. तर अशा पद्धतीने मी देवाची मांडणी केलेली आहे. म्हणजे मोठ्या मूर्त्या मागच्या साईडला, छोट्या मूर्त्या पुढच्या साईडला ठेवलेल्या आहेत. आणखीन हळदी कुंकू चंदन वाहायचं आहे, पण त्या अगोदर मी साईबाबांच्या मूर्तीचा अभिषेक करत आहे. तर इकडं साईबाबांच्या जी माळा आहेत ते मी धुवून घेत आहे, म्हणजे माळा हेच आहेत आणि ड्रेस खूप सारे आहेत, म्हणजे पोशाख खूप सारे आहेत, फक्त माळा मात्र तेच आहेत. तर मी आठ दिवसाला एक वेळा अशा पद्धतीने माळा पण धुवून घेते, म्हणजे सारखं सारखं धुल्यानं काय होतं, कलर पण जातं याचा. आणि यामध्ये मी थोडंसं लिक्विड टाकलेलं आहे, म्हणजे रिन टाकलं तरी पण चालतं. आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि जी फेटा आहे ते पण धुवून घेतलं आणि इथं मी अडकवलेलं आहे, म्हणजे थोडा वेळ पाणी हे निचरा होत राहील तोपर्यंत मी साईबाबांच्या मूर्तीचा अभिषेक करून घेते. तर इकडे मी तीर्थ करून घेतलेला आहे, यामध्ये दूध, दही, साखर, तूप हे सगळं टाकलेलं आहे. मोहाळाचं मध नाही संपलेलं आहे म्हणून मी या चार वस्तू टाकल्या आणि तुळशीपत्रही आपण टाकू शकता. तर अगोदर मी तीर्थानं बाबांना स्नान घातलेलं आहे, म्हणजे अभिषेक केलेला आहे, नंतर पाण्यानं बाबांचा अभिषेक केलेला आहे. तर अशा पद्धतीनं प्रत्येक गुरुवारी साईबाबांच्या मूर्तीचा अभिषेक मी करत असते. आणि आता कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेते आणि देवपाट्यावर विराजमान केलेला आहे. आणि बाबांना पोशाख आणि जे माळा मी धुवून ठेवलेले आहेत ते घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी देवाची मांडणी केलेली आहे. कळस स्थापना, उतरणीचे तांबे, देव, साईबाबांची मूर्ती आणि जेही पितळ तांब्याचे भांडे आहेत सगळे मी आजच्या दिवशी काढून छान क्लीन करून परत ठेवत असते, <laughs> म्हणून थोडासा वेळ जास्त लागतो. तिकडे साईबाबांना पोशाख घातलेले आहेत, माळा घातलेल्या आहेत, फेटा घातलेला आहे. आणि इकडे जे छोटे यंत्र आहेत, म्हणजे साईबाबांचं यंत्र आहे, लक्ष्मी मातेचं यंत्र आहे, त्यामध्ये सगळ्याच म्हणजे कासव आहे, लक्ष्मी मातेची पावलं आहेत, असं एक यंत्रच बनवलेलं आहे ते ते पण मी ठेवलेलं आहे. वैष्णो मातेचा फोटो आहे ते पण ठेवलेला आहे. तर सगळी मांडणी झालेली आहे देवांची. आता हळदी कुंकू चंदन वाहून घेऊया. तर इकडं मी हळदी कुंकू चंदन मिक्स केलेलं आहे, देवांना मी वाहिलेलं आहे. आणि इकडे साईबाबांच्या मूर्तीला आणि फोटोला मी गंध लावत असते, जी शिर्डीहून आणलेला आहे. तर अशा पद्धतीने मी पूजन केलेलं आहे. आता फक्त फुलं वाहायची राहिलेली आहेत. तर आज बघू शकता खूप सारी कलरफुल फुलं आहेत, <laughs> म्हणजे लाल दासऱ्याची, जास्वंदीची, थोडीफार मी सदाफुलीही आणलेली आहे. तुम्ही म्हणता की वाहू नये, पण सदाफुली मी म्हणजे छान वाटतं, हलकं फुल असतं, तरी पण मी पायरीवरच ठेवले जास्त. आणि इकडं सगळे फुलं मी देवांना वाहिलेले आहेत. दीप प्रज्वलित केलेला आहे, धूप लावून घेतलेलं आहे, वाहून घेतली, घंटा वाजून देवाचे दर्शन करून घेऊ आणि तुळशीपूजन, उमरापूजन करून घेते. म्हणजे देवपूजा कंप्लीट झाली की मग पुढची कामं करणार आहे. आणि आज मला बाहेर पण जायचं आहे हळदी कुंकाला, म्हणजे अगोदर मी गेलेली होते, व्हिडिओमध्ये काही शेअर केलेलं नाही आहे, पण काही ताई खूप लांब आहेत त्यांचे घरं, तर म्हणलं दुपारच्या वेळेत निवांत जाऊया. तर सगळी माझी कामं आवरलेली आहेत, कपडे पण मशीनला लावलेले आहेत, कपडे उन्हाला टाकते. आणि तसं तर दिनेशचे पप्पा पण आज घरी आलेले नाहीत, फोन लावला तर फोन उचलत नाहीत, मला वाटतं जास्तच काम आहे त्यांना. तर म्हणलं दही घेऊन तिकडं जायचं. तर कपडे सगळे उन्हाला टाकलेले आहेत आणि आता यांच्यासाठी अगोदर मी दही काढून घेत आहे. म्हणजे दही आणि दही थोडंसं आंबट झालं आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि साखर. तरी दही घेऊन मी <laughs> अगोदर गॅरेजला जाते यांच्याकडे, त्यांना दही वगैरे देते आणि ज्या ताईकडे मला जायचं आहे तिकडेही जाऊन येते. मग त्यानंतर मला जायचं आहे दवाखान्यात. तर तुम्ही म्हणसाल काय झाले ताई, तर खूप शिंका येत आहेत, खूप त्रास होत आहे. तुम्ही मला सजेशनही दिलेलं होतं की ताई स्लीपर चप्पल घाल किंवा सॉक्स वगैरे घाल, तर ते पण मी घालत आहे. सॉक्स काही घातलेलं नाही, पण स्लीपर चप्पल मात्र मी दिवसभर घालूनच राहत आहे.
तरी पण मला आता काय झालेलं आहे नेमकं ते डॉक्टरांना दाखवल्याशिवाय समजणार नाही आहे. तर म्हणलं आज जात आहे, तर दोन्ही तिन्ही कामं माझी होत आहेत. तर इकडं दही घेतलेले, साखर वगैरे टाकून ठेवलेलं आहे आणि चहा पावडर संपलेली होती तर दिनेश मॉर्निंगला आणून ठेवला, तर ते पण मी डब्यात काढत आहे. तर झालेली ही किचनची कामं आणि कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. म्हणजे आपल्याला कुठेतरी जायचं असतं ना, घाई गडबड वेगळीच असते, पटकन सगळी कामं आपण आवरतो. नाहीतर घरामध्ये कसं आहे, दिवसभर आपण याच कामात असतो. तर सगळं काम आवरलेलं आहे, शेरू पण झोपलेला आहे, पण थोड्या वेळानं त्याला कळालं, जसं मी दार लावलं तसं त्याला कळतं की मी आता कुठेतरी जात आहे. तर गेट लावून मी गेलेली होती त्याला आतमध्ये ठेवून, कारण मागं मागं येतो. नंतर कुठून उडी मारून आला काय माहिती, माझ्या संघ आलेला होता आणि यायच्या सोबत संघच आला. तर अगोदर मी गॅरेजला गेले, यांना दही दिलं, थोड्या वेळ तिथंच बसलेली होते आणि नंतर ज्या ताईंकडे मला जायचं होतं म्हणजे दोन तीन घर मी तिकडे जाऊन आले, हळदी कुंकू घेऊन आले. नंतर मी दवाखान्यात गेले गेले तेव्हा डॉक्टर नव्हते, मग थोड्या थोडा वेळ वेट केला मी, एक अर्धा तास तिथंच बसलेली होती. नंतर डॉक्टरांना दाखवून आलेले आहे. तर सिंकासाठी ते इंजेक्शन वगैरे दिलेले होते, बरं टॅबलेट दिलेले आहेत. तर बघूया आता काही फरक पडतो का, कारण खूप त्रास होत आहे मला. तर आलेली आणि येता येता मी भाज्या पण घेऊन आले. म्हणजे दररोज तर मी जात नाही, जेव्हाही जाते ना त्यावेळेस म्हणजे भाज्या आहे ते जीही लागणार आहे घरला ते घेऊन आलेले आहे. तर ते भाज्या नंतर काढणार आहे. अगोदर मी इकडं करते आता पोटपूजा, कारण मी काहीच खाल्लेलं नाही, तसंच गेलेली होते. तिकडं दही घेतलेलं आहे आणि यामध्ये मी थोडंसं दूध टाकलेलं आहे, साखर टाकत आहे आणि मिक्स करून मी दही घेते, कारण आजकाल मी दुधाचा चहा पिणंही बंद केलेला आहे ना, त्यामुळे ते दही दूध तसंच राहत आहे. म्हणलं आता डिकाशन चहाही बघा, ज्या दिवशी उपाशी असतो त्या दिवशी ना डिकाशन चहा तर प्यावंच वाटत नाही, तरी पण मी मॉर्निंगला घेतलेला होता आणि आता इकडे दहीच घेतलेलं आहे. आणि ऊन पण खूप आहे, खूप गरमी होत आहे, म्हणजे सकाळी थंडी वाजते आणि यावेळी गरमी होत आहे, असं वातावरण झालेलं आहे. एकदम असं वाटतं की किर उन्हाळा चालू झालेला आहे, तर तसंच वातावरण झालेलं आहे. तर इकडे दही घेतलेलं आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण दही खायला. तर इकडं गोड आंबट दही एकदम छान टेस्टी झालेला आहे. म्हणजे यामध्ये मी थोडंसं दूध टाकलं, दही आणि साखर घेतलेली आहे. टी व्ही लावलेली आहे, म्हणजे टी व्ही ही माझी साथीदार आहे. जेव्हा मी एकटे असते घरात, टी व्ही ही माझी साथीदार आहे. तर टी व्ही बघत बघत मी दही एन्जॉय केलं. आता आलेले मी किचनमध्ये, म्हणजे ही सगळी कामं आवरता आवरता इव्हनिंगचे साडेपाच वाजलेले आहेत. म्हणजे मी आज बाहेर गेलेले होते आणि घरी मी पाच वाजताच आलेले आहे. इथं आल्यानंतरही शेजारच्या ताईच्या घरी हळदी कुंकू होतं, तिकडं गेले, तिथं एक थोडा वेळ मी बसलेले आहे. म्हणजे आपण घरात असतो तर घरची कामं आवरत असतो, पण बाहेर गेल्यानंतर मात्र वेळेचं भान नसतं, कारण बोलण्यामध्ये वेळ कसा जातो काय असं होतं ना, तसं झालेलं आहे. पाच कसे वाजले मला अजिबात कळलेलं नाही आहे. तर इकडं आता मी करत आहे खिचडीची तयारी, म्हणजे गुरुवार प्रसाद करायचा आहे मला. प्रत्येक गुरुवारी मी खिचडी बनवत असते साईबाबांच्या मंदिरात देण्यासाठी. तर अगोदर तर इकडं मी वटाणा सोलून घेतलेला आहे, वटाणा वटाणा टाकून खिचडी बनवत आहे. आणि हे जे दूध आहे ते पण मी एक वेळा गरम करायला ठेवलं, म्हणजे दूध दिवसातनं दोन तीन वेळा मी गरम करते, म्हणजे कालचा असो आजचा असो दूध लवकर खराब होत नाही दिवसभर गरम करत राहिल्यानं. तर दिवसातनं दोन तीन वेळा तर मी गरम करते आणि दूध मी फ्रीजमध्ये ठेवत नाही. फ्रीजमध्ये ठेवल्याने दूध खराब होत नाही आणि आपल्याला घडीघडीला गरम करण्याची काही गरज नाही. पण त्यानं काय होतं ना, चहा जे आहे ना ते चव लागणार नाही, बेचव लागतो, <laughs> त्यामुळेच मी दूध फ्रीजमध्ये कधीही ठेवत नाही.
तर हे जे भाज्या आणलेले त्या सगळ्या भाज्या अगोदर मी धुवून घेते आणि मगच खिचडीची खिचडीची तयारी करणार आहे. तुम्ही म्हणता की ताई भाज्या धुवत नाही आहे का? तर मी जेव्हाही मला खाली वेळ भे भेटतो ना त्यावेळेत मी भाज्या धुवून सुकून मग फ्रीजमध्ये ठेवते. म्हणजे जेव्हाच्या तेव्हा धुण्याची काही गरज नाही आहे. जेव्हा भाज्या येतात धुवून मी फॅनच्या हवेला ठेवते, पूर्ण पाणी त्याचं सुकल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवते. तर आठ दिवस ही भाज्या ज्या आहेत ना जशा तशा बनवून राहतात, अजिबात खराब होत नाहीत. कारण आपण भाजी निवडून स्वच्छ धुवून ठेवली ना भाज्या छान ताज्या बनवून राहतात. तर असं ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.